नमस्कार. ॲडव्होकेट मैना भोसले यांना राज्यस्तरीय परिवर्तन पुरस्कार प्रदान. तुळजापूर तालुक्यातील कुंभारी येथील रहिवासी, जिल्हा न्यायालयातील ज्येष्ठ विधिज्ञ, जिल्हा बालकल्याण समितीच्या सदस्य ॲडव्होकेट मैना भोसले यांना राज्यस्तरीय परिवर्तन समाजसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. नळदुर्ग, तालुका तुळजापूर येथील आपलं घर येथे दिनांक दोन फेब्रुवारी रोजी परिवर्तन सामाजिक संस्था नळदुर्ग यांच्या वतीने संविधान सन्मान परिषद व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजवादी नेते भाई पन्नालाल सुराणा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून लातूर येथील ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सुरेश वाघमारे, पुणे येथील सेवानिवृत्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मिलिंद वाकोडे, प्राध्यापक राजा सोनकांबळे, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब वडवे, संचालिका रेश्मा बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट मैना भोसले या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करीत आहेत. धाराशिव जिल्हा बालकल्याण समितीच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षापासून अनाथ, निराधार, मतिमंद मुलांच्या प्रश्नावर त्या न्यायिक पद्धतीनं कार्य करीत आहेत. त्याचीच दखल घेत परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय परिवर्तन समाजकार्य पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते नळदुर्ग येथे प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कैलास गवळी, अंकुश लोखंडे, विलास वकील, विजय कांबळे, प्रवीण गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक सचिव मारुती बनसोडे यांनी, तर सूत्रसंचालन भैरवनाथ कानडे यांनी, तर आभार एस के गायकवाड यांनी मानले. यासाठी अरुण लोखंडे, दयानंद काळुंके, प्रबोध कांबळे, महादेव मोरे, संदीप चवले, गणेश नवाडे यांच्यासह परिवर्तन सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला होता. धन्यवाद.